Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे वाजले 6:15. इथे दूध गरम करायला ठेवलं आहे. इथे मी करणार आहे घावण्याचं तयारी करणार आहे. ह्यासाठी मी रात्री उडदाची डाळ आणि तांदूळ आणि मेथी भिजत घातलेले होते, तर ते बारीक करून घेणार आहे. नेत्रासाठी आज टिफिनला मी घावणे आणि चटणी दिलेली होती नेत्राला. म्हणजे आता आपण सर्वच घावण्याचं पीठ कसं बारीक करतो आणि एका टोपात ठेवतो, तर ते मी थोडं नेत्रासाठी काढलेलं होतं. आता हे मिस्टरांसाठी नाश्ता देते आणि एकदमच सर्व घावण्याच्या पिठामध्ये मी मीठ टाकत नाही, कारण घावणेच म्हणायला गेलं तर किंवा डोसा 2 किंवा 3 खातात आणि मी जास्ती पीठ केलेलं होतं, त्यामुळे छोट्या टोपामध्ये मी तो पीठ काढून घेतलेलं होतं. आणि छोट्या टोप्यामध्ये तेवढं आता 4 माणसं आम्ही खाणार आहे, त्या अंदाजाने पीठ घेऊन त्याच्यात मीठ टाकते. बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता हा मिस्टरांसाठी नाश्ता करते मी. आणि हा मला करायचे होते आंबोले, पण ते काय माहीत घावणेच झाले, समजा घावणेच आहे, कारण थोडं माझ्याकडनं काहीतरी चुकीचं झालं असेल, त्यामुळे बोलतात ना ते असं म्हणजे बबलसारखं येतं, तसं नाही आलेलं होतं त्या घावण्यामध्ये. तर ठीक आहे, पण छान झालेले होते. तर ते हे मिस्टरांसाठी नाश्ता म्हणून देते, कारण त्यांना लेट होतो आहे. नेत्राला डब्याला मी तेच दिलेलं होतं, घावणे आणि चटणी. म्हणजे आधी तिचा प्लॅन होता की मम्मी मला आता हे घावणे पाहिजे करून, तर मी ठीक आहे तुला बनवून देते. तर इथे मिस्टरांसाठी नाश्ता रेडी झाला आहे, तर त्यांना आधी देऊन येते आणि मी सुद्धा करून घेते. कारण कामं काय सकाळपासून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला कामं असतातच, तर त्यामध्ये कामं काय कोणाविना राहत नाही, आपल्याला आपले कामं करायचे. इथे मी तुरीची डाळ डायरेक्ट फोडणीला देऊन म्हणजे डाळ माझी झालीच आहे. इथे मिस्टरनी जायच्या आधी मला ना खोबरा खिसून दिलेलं होतं, सुकं खोबऱ्याचं वाटप माझं संपलेलं आहे. तर इथे मी बिड्याचा तवा डोश्यासाठी वापरलेला, थोडा गरम होता त्यासाठी मी तिथे खोबरासुद्धा त्याच्यात थोडंसं भाजून घेतलं, कारण तवा कसा लय गरम होता त्यासाठी. हे किचनमधली तर भांडी बिंडी आवरून घ्यायची, तर मी चला नंतर आवरून घेते. इथे आता मी हॉलमध्ये आली आहे. सर्वात पहिला सकाळी उठल्यावर कामं तेवढे होतात. नेत्रा गेल्यानंतर बिछाना उचलल्यावर सर्व आवरून घेते, कचरा मारून घेते आणि देवबत्तीसुद्धा करून घेते. पण हे स्टँडमधले कपडे कसे पावसामध्ये ना लवकर सुकत नाही, थंड वातावरण असल्यामुळे काय होतं कपडे पण थंडगार पडतात आणि मग त्याच्यानंतर मग ते थंड थंड म्हणजे आतून थोडे सुकलेलेच नसतात ते कपडे, त्यामुळे तेवढे सुकलेले होते तेवढे काढून घेतले मी आणि ते घडी करून घेते. बाकी न सुकलेले कपडे परत स्टँडवर तसेच ठेवले.
इथे कपडे घडी करते फटाफट. तेवढे मी फटाफट करत नाही, पण फास्ट मोरवा लावलं आहे ना म्हणून तुम्हाला असं दिसते. माझे कामं थोडे स्लोच असतात. मी कुठलाच काम घाई गडबडीत करत नाही. मला असं वाटतं की आपण दिवसभर घरीच असतो, त्यामुळे कामं फटाफट करून नंतर झोपायला तरी लागतं, नाही तर फोन तरी घेऊन बसायला लागतं आणि नको त्यांचे विचारसुद्धा येतात. त्यामुळे मी कामं आरामात करते. इथे कपडे घडी करून झाले. आता मी कचरा मारून घेते. कचरा सकाळचा मारलेला असतो, तरी पण परत एकदा मला लादी पुसायच्या आधी कचरा मारायला लागतो. बघा, कचरा तरी येतोच येतो, म्हणजे खिडकी चालू असते, वाऱ्याने सर्व कचरा म्हणजे येतोच. म्हणजे ह्या साईडला पण दरवाजा आहे, त्याच्याने पण येतोच कचरा वारा आणि खिडकीतनं पण येतोच कचरा. आणि आमच्या घरात तर दोघी आहेच कचरा करण्यामध्ये. कचरा मारून झाल्यावर मी काय करते, भांडी घेते घासून. ही भांडी नाश्त्याचीच आहे. तर काय होतं, थोडी थोडी भांडी तेवढी जमत होती, तेवढी मी घासलेली, पण तरी पण ती भांडी परत जमा झाली, कारण का दुधाचा पातेला मी घेतलेला होता खाली करून. बाकी डोसा, आता डोसा बनवलं म्हणजे सर्वांना एक एक ताट तर लागतोच, परत दूध, चाय ह्या सर्व गोष्टीच असतात. तर इथे घासून घेते फटाफट. आणि मला तुम्हाला ना एक सांगायचं आहे मेन गोष्ट, मी मधीच हल्लीच एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी एका म्हणजे कुठे परत गेलेली, एकाच असं म्हणजे स्टोर लागलेला होता, तिथे मी गेलेली होती आणि तिथनं मी ना बिड्याचा तवा घेतलेला होता. तर तो तवा मी घेतला ना, तेव्हा तो एकदा मी वापरला, काहीतरी बनवलं, हां भाकरीच बनवली होती त्या तव्यावर, पण ती का माझी भाकरी बरोबर झाली नाही. नंतर मग मला सुचलं नाही की भिड्याचा तवा कसा वापरायचा असतो, काय असतो. तर नंतर मला एका यूट्यूबमध्ये मी व्हिडिओमध्ये बघितलं की भिड्याचा तवा तयार करायला लागतो आणि मग तो वापरायचा असतो. तर मला तेवढं माहीतच नव्हतं. तिथे मी आता वाटाणे घेते शिजून. वाटाणे शिजताना काय करते, थोडं मीठ टाकते. तर बघा हा भिड्याचा तवा, आणि हा भिड्याचा तवा मी घरात तयार केला. 3 दिवस त्याच्यावर रोज रोज मी कांदा घ्यायची भाजून आणि त्याच्यानंतर चौथ्या वेळेला हा भिड्याचा तवा तयार झाला. तर आता भिड्याच्या तव्याचं काम झालं, त्यामुळे मी त्याला स्वच्छ धुवून पुसून तेल लावून थैलीत ठेवलं आहे. आणि इथे मी आता घेते खोबरा भाजून घेते, सुकं खोबरं, कांदा, अद्रक, लसूण हे वाटप माझं रेडी ठेवते मी. आता हे थोडं गरम आहे, त्यामुळे मी बोलले चला थोडं दुसरं काम करायला घेऊया. कपडे बादली भरून होते, दोनदा मशीन लागणार होती आज रात्री, तर मी बोली नको, थोडे थोडे कपडे आहे ते आपलेच थोडेफार असतात छोटे मोठे, ते कपडे मी बोली हाताने धुवून घेते, म्हणजे मोठेच कपडे मला रात्री मशीनमध्ये लावता येईल. तिथे मी छोटेच कपडे धुवून घेते. वाटप माझा गरम होत होता म्हणून वाटप आता थंड झालं आहे, तर मी बोलली चला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, कारण लगेच वाटप मी लावला असता, परत मिक्सरचा भांडा पण गरम झाला असता आणि मग तो मला वाटतं <laughs> म्हणजे मला माझे कामं असेच असतात, थोडं आरामात करायचं पण व्यवस्थित करायचं. इथे आता मी मिक्सर घेतला आहे आणि वाटपसुद्धा बारीक करून झालं आहे. तर आता मी करणार आहे मगाशी वाटाणे मी शिजून घेतलेले कुकरमध्ये. ते बघा, हे असे शिजून घेतले मी दोन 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 किंवा तीन शिटीमध्ये शिजून घेतले. जास्ती मला असं वाटाण्याचा खिचडा होतो ना, जास्ती शिजतात तसे वाटाणे मला आवडत नाही, असे सुडसुडीत आवडतात. त्यामुळे मी त्या कढईमध्ये खोबरा माझा म्हणजे खोबरा वाटप होता तो मी भाजून घेतलेला. त्याच कढईत आता मी फोडणीला देते. सर्वात पहिला राई, जिरा, हिंग, कढीपत्ता टाकला आहे तेलामध्ये आणि ह्याच्यानंतर अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, टॅमॅटोसुद्धा बारीक घेतला आहे चिरून आणि तो मग छानपैकी फ्राय करून घ्यायचा. पतला आपल्या घरात मसाले असतात, आता आम्ही मालवणी मसाला वापरतो. मालवणी मसाला मी साधारण 2 चमचे घेतले आणि गरम मसाला 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा, हळद घेतलं आहे आपले अर्धी चमच. हे सर्व मसाले टाकल्यानंतर परत एकदा चमच्याने आपण सर्वीकडे एकजीव करून घ्यायचं. आणि मग गरम पाणी मी करून ठेवलेला होता एका साईडला, तो गरम पाणी थोडंसं त्या ह्याच्यामध्ये टाकायचं. पण आधी आपल्याला खोबरा टाकायचा आहे. तोच खोबरा की मी तो भाजून घेतला आहे, मिक्सरमध्ये लावून घेतला आहे, तो खोबरा मी 2 चमचे टाकला आहे. खोबरा मी अशा पद्धतीत करून ठेवलं ना तर साधारण 2 हप्ते मला आरामात म्हणजे खोबऱ्याचं जेवण म्हणजे वाटाणा, चणा, मच्छी, मटण, चिकन ह्याच्यामध्ये हा खोबरा सर्वीकडे लागू पडतो. तर इथे मी वाटाणेसुद्धा टाकले आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. जास्तीच पाणी म्हणजे असं वाटतंय तुम्हाला तर तसं तुम्ही 2 म्हणजे 5 मिनिटं तरी झाकण लावून ठेवलं ना तर थोडं पाणी भाजीचं आटलं जातो. तर बघा आता मी तसंच केलं, कारण माझ्याकडनं पाणी थोडं भाजीमध्ये जास्ती पडलेलं म्हणून थोडं वेळ मी झाकण ठेवलं, मीठ कोथिंबीर टाकलं. आता फक्त 1 मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून ठेवायचे आणि 1 मिनिटानंतर ही वाटाण्याची भाजी रेडी झाली आहे. तर वाटाण्याची भाजी मी अशा पद्धतीत करते. तर बघा खोबरा टाकून वाटप करा. आम्ही मालवणी लोकं आहे म्हटलं तर आम्हाला खोबरा लागतोच लागतो, पण माझी आई जास्ती खोबऱ्याचा वापर करते जेवणामध्ये, पण मी थोडासा वापर करते कारण खोबरा पण जास्ती खाणं बरं नाही. तर इथे माझी भाजी झाली आहे रेडी वाटाण्याची. मग जास्ती खिचडा पण नाही झाला, काहीच नाही, मस्त सुळसुळीत आहे. आता हे सकाळचे केलेले होते घावणे, 2-3 उरलेले होते, ते मी चला
मला आता जेवण झालं आहे, भांडी घासायचे जेवणाची आणि लादी पुसायची आहे. तर योगिनी मॅडम आमची हाफ डे आज होता योगिनी मॅडमचा. तर योगिनी मॅडम आता आली आहे, डबासुद्धा घेऊन नाही गेलेली होती कारण तिचं 3 वाजता सुटणार होती, 3च्या नंतर मीटिंग होती. तर तिचे पप्पांनी तिथे मीटिंग अटेंड केली आणि मग तिला इथे सोडलं. आता ती जेवते पर्यंत मला आता भांडी घासायचे जेवणाचे, किचनसुद्धा स्वच्छ करायचे आणि लादी पुसायचे.
चला आता संध्याकाळचे वाजले 6:45 आणि माझी देवबत्ती पण झाली, सर्व कामं झाले. आता फक्त पाणी भरायचं आहे. छानपैकी देवीचे गाणे लावले कारण आज गुरुवार आहे, तर छान वाटतं संध्याकाळचं असं बत्ती लावली आणि वातावरण माझ्याकडे सर्व म्हणजे छान भरपूर वाटतं, भारी वाटतं. पूजा करली आहे, पण आज मी फुलं नाही म्हणजे खालीच नाही उतरली, त्यामुळे फुलं नाही आणले.
एवढा बाहेर पाऊस पडतोय ना, बाबा रे बाबा, खूप बाहेर पाऊस पडतोय. मी माझ्या खिडक्या दरवाजे सर्व बंद करून घेतलंय. तर आता रात्रीचे वाजले 9:05 झाले. नेत्रा आता 10 वाजता येते, मिस्टर पण येतील 10 वाजता. पण योगिनी मॅडम आमची 5 वाजल्यापासून झोपली आहे ना, तर आता 9 वाजले, ते उठाचं नाव नाही. झोपून दे तिला, तशी पण ती झोपली तेवढं तिला बरं. आज ना मी बाहेर काढलेली रांगोळी मला खूप आवडली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी कशी म्हणजे साधी सिंपलच काढली, पण मला तो भारी वाटते रांगोळी, तर मला वाटतं तुम्हाला दाखवू पण. साधी सिंपल काढली मी. रांगोळी कशी आहे ती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. ह्या मिरच्या आता या मिरच्यांना काय करणार मी, मध्ये असं कट करणार. आणि मेन गोष्ट ना, ह्या दोनच मी घेणार आहे, कारण मी आणि माझे मिस्टरच खातील कदाचित, नेत्राला आणि योगिनीला तर आवडणार नाही. तर ह्या दोन मिरच्या मी आता तव्यावर फ्राय करणार आहे, खोबरा टाकून आणि शेंगदाण्याचा कूट टाकून. बघूया, पहिल्यांदा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कसं होतं ते आधी स्वच्छ करून घेते ते मी. बघा, याच्या आतमधले सर्व बी होते ना, सर्व काढून टाकले, पुरा रिकामी केले. आणि आता हे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि वलं नारळ घेतलं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा घेतला आहे, हळद घेतली आणि चवीनुसार आपण मीठ घेतलं. तर हे सर्व मी मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झालं आहे. आता आपण याच्या आतमध्ये भरून घेऊया. मी आतमध्ये खोबरा आणि शेंगदाण्याचा कूट भरून घेतला आहे बघा. तर आता हे आपण तव्यावर फ्राय करायचं आहे.
ते जो केक होता ना, जो लॉटपाय आम्ही खातो, तो पण दिला त्यांनी, मी खाल्ला. तुला कोण?
मिरची मी तळली आहे खरी, पण हे बघा, हे सर्व बाहेर असं आलंय. आणि एवढी तिखट आहे ना ही मिरची, माझे हात झोमतात आहे भरपूर. आमच्याकडे.